Dr Ashu Ayurveda. दारूचं व्यसन माणसाला बर्बाद करतं. कोणताही साधा उपाय करून दारू सुटत नाही. त्यासाठी लागतो अनुभवी डॉक्टरांचा सल्ला. म्हणूनच Dr Ashu Ayurveda यांचे आधार हॉस्पिटल. दारू पिणाऱ्या व्यक्तीची 100% दारू सोडवा. दारू पिणाऱ्या व्यक्तीस न सांगता न आणता दारू सोडवा. 3 ते 4 दिवसात 100% रिझल्ट मिळेल. कोणताही त्रास नाही, कोणताही साईड इफेक्ट नाही. कोणतेही व्यसन आमच्याकडे सहज सुटू शकते, हा विश्वास आम्ही अनेकांच्या मनात निर्माण केला आहे. लगेचच ऑर्डर करा आणि सोडवा कोणतेही व्यसन अगदी सहज. आमच्याकडे दोन प्रकारचे औषध आहेत. एक ड्रॉप आहे, 15 थेंब सकाळी, 15 थेंब संध्याकाळी, पाण्यामध्ये, चहामध्ये किंवा भाजीमध्ये देऊ शकता. दुसरा चूर्ण आहे, अर्धा चमचा रोज सकाळी भाजीमध्ये किंवा चपातीमध्ये देऊ शकता. 3 ते 4 दिवसात 100% रिझल्ट मिळेल. आधार हॉस्पिटल, आधार नशामुक्ती केंद्र, हरण चौक, हिंगोली. संपर्क क्रमांक 9822759425.